इगतपुरीमध्ये आदिवासी पाड्यांवरील जामुंडे कामटवाडी या ठिकाणी रहिवाशांनी पाच किलोमीटरची पायपीट करत महावितरणाची जड डीपी बांबूच्या साह्यानं खांद्यावर नेली. दोनशे ते अडीचशे लोकसंख्येच्या या आदिवासी पाडा असून गेल्या एक महिन्यांपूर्वी या ठिकाणी डीपी झाली होती खराब. यामुळे महिनाभरापासून रहिवासी अंधारामध्ये असून ती मागणी पूर्ण झाल्यानं महावितरणाकडून नवीन डीपी देण्यात आली. मात्र मुख्य रस्त्यापासून जायला रस्ता नसल्यानं, अपुरे कर्मचारी असल्यानं गावकऱ्यांनाच पाच किलोमीटरची पायपीट करत डीपी घेऊन जावं लागलं. या भागामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी पडली तर तिलाही अशाच प्रकारे डोली करून आणावं लागतं. दवाखान्यामध्ये या ठिकाणी सोय नेण्याची सोय नसून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही या भागातील नागरिकांना अजूनही रस्ता मिळाला नाहीये. Vedhnews साठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.